दिनांक 28 नोव्हेंबर रोजी राहता तालुक्यातील नांदूर येथील अद्रक व्यापाऱ्याच्या मुकादमास कत्तीचा धाक दाखवून मजुरांच्या पगारासाठीचे 5,18,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. अशा सहा आरोपींना गुन्ह्यात वापरलेल्या गाडी, मोबाईल व रोख रक्कम अशा 8,11,000 रुपयांच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केलाय. तपास पथकाने पंचांसमक्ष आरोपीची झडती घेतली असताना आरोपितांकडून 3 लाख रुपये रोख रक्कम, 60,000 रुपये किमतीचे चार मोबाईल, 4,50,000 रुपये किमतीचे पांढऱ्या रंगाची स्विफ्ट क्रमांक MH 20 CC 9500 व 1000 रुपये किंमत एक लोखंडी कत्ती असा एकूण 8,11,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी युनुस इनामदार.